पानगावात बालविवाह प्रतिबंधासाठी सरसावल्या किशोरी. गावागावात होणारे बालविवाह आणि बालमजुरी प्रतिबंधासाठी किशोरी मुलींनी कालपथकाच्या माध्यमातून पालकांमध्ये जनजागृती करण्याचे काम सुरू केले असून नुकताच महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून दिनांक एक मे रोजी गुरुवारी रात्री आठ वाजता पानगाव येथे कालपंढरी सामाजिक संस्थेच्या वतीने बालविवाह प्रतिबंधासाठी जनजागृती आणि बालमजुरी विरोधी कायद्याची जनजागृती किशोरी मुलींनी नाटिकेतून केली. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून पानगावच्या उपसरपंच सौ प्रमिला वाघमारे तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य कुलभूषण संपत्ते हे होते. ग्रामबाल संरक्षण समितीचे सदस्य बाबा हलकुडे, सामाजिक कार्यकर्ते मारुती गालफाडे, शालेय समिती अध्यक्ष आकाश गालफाडे, कालपंढरी धनराज पवार, जयवंत जंगापल्ले आदींची प्रमुख उपस्थिती होती. कालपंढरी सामाजिक संस्था गेल्या अडोतीस वर्षापासून बालकांच्या न्याय व हक्कासाठी बी पी सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. दिनांक एक मे रोजी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून पानगाव येथे किशोरी कालपथकाच्या माध्यमातून बालविवाह प्रतिबंधक कायद्याची माहिती आणि बालविवाह करणाऱ्या व जबाबदार असणाऱ्या व्यक्तीविरोधात कायद्याने कारवाई कशी होते याबाबत सविस्तर नाटिकेतून सादरीकरण केले. तसेच बालस्नेही गावाची संकल्पना या किशोरी मुलींनी नाटिकेतून सादरीकरण करून शासन कशा पद्धतीने बालस्नेहीसाठी योजना राबवत आहे याबाबतची देखील नाटिकेतून सादरीकरण केले. तसेच बालमजुरी प्रतिबंधक कायद्याची माहितीही यावेळी सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मधुकर गालपाडे यांनी तर आभार सुप्रिया गोरे यांनी मानले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.